प्रपंच परिवाराच्या सर्व प्रेक्षकांना, दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, धनंजय देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. समाजातल्या सर्वच स्तरामधून या निर्घृण हत्येचा, या क्रूर हत्येचा निषेध व्यक्त करण्यात आला. आम्ही सुद्धा ह्या घटनेचा, या क्रूर कृत्याचा अत्यंत तिखटपणे निषेध व्यक्त केलेला आहे. या अगोदर महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडू नये यासाठी सुद्धा आम्ही काही व्हिडिओज बनवले, ते जनजागृतीसाठी आणि महाराष्ट्रामधील जनतेचा एकमेकांबद्दलचा गैरसमज दूर व्हावा आणि सामाजिक सलोखा वाढावा या निर्मळ हेतूने हे व्हिडिओज आम्ही बनवले. आजचा व्हिडिओ मात्र त्याच उद्देशाने आम्ही बनवत आहोत, फक्त यामध्ये आता manoj jarange यांचा उल्लेख आहे. तसा तो आधीच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा आम्ही ओझरता केला होता, कारण त्यावर manoj jarange यांच्या त्या व्हिडिओजमध्ये manoj jarange यांच्यावर मुख्यत्वे करून काही बोलावं असं नव्हतं, मात्र आज आहे. घटना असं तशी घडलेली आहे मित्रांनो. धनंजय देशमुख, वैभवी देशमुख आणि त्यांच्यासोबत असंख्य सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचे पाठीराखे समर्थक हे baramati मध्ये गेले आणि तिथे यांनी निषेध मोर्चा काढला. या निषेध मोर्चाला देखील उत्तम प्रतिसाद मिळाला. वैभवी देशमुख आणि धनंजय देशमुख मंचावरून भाषण करत असताना ते जेव्हा कानावर पडलं किंवा ज्यांनी कुणी ते भाषण ऐकले, आपसुकच त्यांच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या असणार, आमच्याही ओलावल्या. त्या लेकराचं दुःख बघवत नाही. धनंजय देशमुख ज्या आर्तपणे न्यायाची मागणी करतात ते सुद्धा काळीज पिळवटून टाकणारं आहे. सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येचे जे व्हिडिओज आणि फोटोज समोर आले तेव्हापासून तर माणुसकी आपल्या समाजातून हरवत चाललेली आहे की काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. शिवाय माणसातला पशु जागृत झालेला आहे की काय अशा काही घटना कानावर पडतायत. मात्र या घटनांचं निराकरण होण्याऐवजी राजकारण व्हायला लागलेलं आणि हे राजकारण कोण करतंय? मनोज जरांगेंसारखे. हे आम्ही अत्यंत जबाबदारीने सांगत आहोत मित्रांनो. या व्हिडिओमधून तुम्हाला ही गोष्ट स्पष्टपणे जाणवेल की manoj jarange खरंच आता राजकारण करत आहे. कसं? संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्यानंतर manoj jarange यांचे beed चे दौरे जास्त झाले, ते खूप मोठ्या प्रमाणावर वाढले. पत्रकार सुद्धा आता manoj jarange यांना भेटण्यासाठी, त्यांचा बाईट घेण्यासाठी आंतरवली सराटीत जात नाहीये. खरं तर तिकडे जाऊन काही उपयोगच नाहीये, कारण manoj jarange आंतरवली सराटीत नसतातच. manoj jarange एकतर तुम्हाला beed मध्ये सापडतील तेही देशमुखांना भेटायचं आहे म्हणून गेलेले असताना किंवा sambhajinagar च्या एका अद्ययावत हॉस्पिटलच्या बेडवर सापडतील. हे दोन आता मुख्य ठिकाणं यांची झालेली आहेत. manoj jarange यांनी एक कार्यालय देखील सुरू केलेलं आहे, ज्याचं नाव त्यांनी छत्रपती भवन असं ठेवलेलं आहे. मात्र या छत्रपती भवनचा जो कार्यवाहक आहे त्याच्यावर महिलांची छेडछाडी करण्याचे गुन्हे दाखल आहेत. हे manoj jarange यांना दिसत नाही का? त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, भोकरदनमध्ये जो प्रकार घडला तो नवनाथ दौंड आणि त्याचा भाऊ भागवत दौंड यांनी कैलास बोराडे यांना जी मारहाण केली, ते दौंड बंधू हे manoj jarange यांचे कट्टर भक्त आहेत बरं का, कट्टर भक्त. आता manoj jarange यांनी हे जे जातीचं विष कालवलेलं आहे ते विष या दौंड बंधूंच्या रूपानं असं समोर यायला लागलेलं आहे. मंदिरामध्ये हा कैलास बोराडे दारू पिऊन गेला म्हणून त्याला मारहाण झाली. या कैलास बोराडेनं या दौंड बंधूंना विरोध केला होता, रस्त्यात पाईपलाईन टाकू नका, रस्त्याच्या बाजूला टाका असं तो काहीतरी बोललेला होता. तो जुना वाद होता, त्या वादातून त्याला मारहाण करण्यात आली, त्याला गरम चळी सळईचे चटके देण्यात आले असं सांगण्यात येत आहे. ठीक आहे, कैलास बोराडे चुकलाही असेल, असेल चुकला, आम्ही असं अजिबातच म्हणत नाही की कैलासची काही चूकच नसेल म्हणून, असूही शकते. आपण थोडी उपस्थित होतो तिथे काय घडलंय ते बघण्यासाठी. कैलास बोराडे यांचा मद्यधुंद अवस्थेतला व्हिडिओ देखील समोर आलेला आहे मंदिरातला. अहो पण याचा अर्थ असा नाही ना की त्याला अमानुषपणे तुम्ही मारहाण करायची आणि कायदा हातात घ्यायचा. यांना माहिती आहे आपण काहीही केलं ती लगेच मनोज दादा उपोषणाला बसणार आणि म्हणणार गुन्हे मागं घ्या, गुन्हे मागं घ्या, मराठा पोरांवर, मराठा तरुणांवर जे गुन्हे दाखल केलेले आहेत ते गुन्हे मागं घ्या, म्हणजे आपल्या मागे मनोज दादा आहे, आपण काहीही करू शकतो, अशी धारणा झाली आहे का? याच धारणेतून कैलास बोराडेला मारहाण करण्यात आलेली आहे का? प्रश्न उपस्थित होतात मित्रांनो. पुढे जाऊन आता manoj jarange हे कसं राजकारण करत आहेत बघा. walmik karad आणि त्यांच्यासोबत जे कोणी या घटनेमध्ये सामील होते, म्हणजे संतोष देशमुखांच्या हत्येमध्ये, त्यांना नव्वद दिवसांच्या आतमध्ये अटक करण्यात आलेली आहे आणि चार्जशीट सुद्धा दाखल करण्यात आले नव्वद दिवसांच्या आत. एक कृष्णा आंधळे फक्त बाहेर आहे.
मध्ये manoj jarange असं बोललेले होते की या आरोपींमधला हे जे कोणी पकडले गेलेले आहेत यांच्यापैकी एका जणाला जरी सोडलं तरी सुट्टी नाही आता तुम्हाला. कुठं स्वतःचा शब्द खरा करून दाखवला यांनी? संतोष अण्णा देशमुख यांचं लोकेशन सांगणारा, ते कुठे आहेत याची टिप सुदर्शन घुले आणि त्या गँगला देणारा सिद्धार्थ सोनवणे हाच होता. यानंच टीप दिलेली होती. देशमुखांची हत्या झाल्यानंतर देशमुखांच्या अंत्ययात्रेमध्ये सुद्धा हा सिद्धार्थ सोनवणे होता. जेव्हा हे सगळे फरार झाले तेव्हा सोनवणे सुद्धा फरार झाला. mumbai मध्ये एका ऊसाच्या गाडीवर सापडला हा पोलिसांना. पोलिसांनी तिथून उचलून आणलं होतं याला आणि आता याला निर्दोष सोडण्यात आलंय पुराव्यांअभावी. manoj jarange याचं उत्तर देतील का की आता manoj jarange यांनी सिद्धार्थ सोनवणे याच्याबद्दल काहीच का वाच्यता केली नाही? विशिष्ट प्रेम आहे का यांचं? विशेष प्रेम आहे का सोनवणेंवर? एकदा यांनी कबूल करावं, एकदा येऊन स्पष्ट सांगावं ना मीडिया समोर. तुम्हीच बोलले होते ना एकाला जरी सोडलं तरी आम्ही सुट्टी देणार नाही म्हणून. सिद्धार्थ सोनवणे यांना जर टीप दिलेली आहे तर तो होतो ना सह आरोपी. ज्याप्रमाणे dhananjay munde यांना सह आरोपी करा असं तुम्ही वारंवार म्हणता, तसं सिद्धार्थ सोनवणे बद्दल तुम्ही म्हणू शकता ना तुम्ही का सिद्धार्थ तुमच्या जवळचा आहे म्हणून त्याला काहीच नाही, त्याला माफ आहे का सगळं? manoj jarange यांना devendra fadanvis यांचं नाव घेतल्याशिवाय करमतच नाही. कारण manoj jarange यांना सुद्धा आता कळून चुकलेलं आहे, जर टी आर पी मिळवायचा असेल तर devendra fadanvisanना दोष देणं, त्यांच्यावर आरोप करणं, त्यांना शिव्या देणं हे मॅन्डेटरी आहे. हे जर केलं नाही तर आपला टी आर पीच होणार नाही, आपल्याला मिळणारच नाही काही, आपली चर्चाच होणार नाही, न्यूजवाले दाखवणारच नाही. मग काहीही घडलं, कसंही झालेलं असलं प्रकरण, कोणतंही प्रकरण असो, त्यामध्ये devendra fadanvisचं नाव आलंच पाहिजे. From the day first Devendra Fadanvis यांनी स्पष्ट सांगितलेलं होतं, S I T, C I D, C B I आणि महाराष्ट्र पोलीस अशा वेगवेगळ्या यंत्रणा कामाला लावलेल्या होत्या आणि या यंत्रणांना, या सगळ्या अधिकाऱ्यांना स्पष्ट आदेश दिलेले होते की कुठल्याही राजकीय नेत्याचा हस्तक्षेप सहन करायचा नाही, बेधडक कारवाई सुरू करा. त्यानुसार कारवाई झाली, walmik karad आतमध्ये गेला. मास्टर माइंड तर तोच निघाला ना शेवटी. चार्जशीट सुद्धा दाखल झालं, सगळे पुरावे बाहेर आलेले आहेत. शंभर टक्के ह्यांना कठोर शिक्षा होणार हो, फाशीची सुद्धा होऊ शकते.
मात्र आता एक दोन दिवसांपासून जरांगेंनी काय बोलायला सुरुवात केली आहे की devendra fadanvis dhananjay mundeला वाचवताय. dhananjay mundeला वाचवणं हे devendra fadanvis यांचं आता महत्वाचं काम आहे. dhananjay munde त्यांच्यासाठी महत्वाचा माणूस आहे. dhananjay mundeला वाचवण्यासाठी devendra fadanvis वेगवेगळ्या खेळी खेळायला लागलेत. त्यामुळेच यांनी आता तपास उशिरा केला, त्यामुळेच यांनी dhananjay munde यांना अजून हटकलं नाही किंवा dhananjay munde यांच्यावर गुन्हा दाखल होऊ दिलेला नाही. अरे बाबा, dhananjay munde यांच्यावर जर गुन्हा दाखल करायचा असेल तर मग walmik karad किंवा ह्या लोकांनी थोबाड उघडणं गरजेचं आहे ना. dhananjay munde यांच्या विरोधामध्ये जर तुम्हाला काही पुरावाच मिळाला नाही तर तुम्ही काय विनाकारण टाकणार आहात का त्यांना तुरुंगामध्ये? उबाठाचं सरकार नाहीये हे, devendra fadanviसांचं सरकार आहे. पुरावे नसताना केंद्रीय मंत्र्याला सुद्धा तुरुंगामध्ये डांबणं, केतकी चितळे आणि निखिल भामरेंसारख्यांना तुरुंगामध्ये डांबणं, अर्णब गोस्वामीला जुनं प्रकरण कधीतरीच जे मिटलेलं आहे ते उकरून काढून त्याला आतमध्ये टाकणं, हे असले प्रकार त्या काळात चालत होते. इथे नाही चालत बाबा. इथे एकतर बाप दाखवले तर श्राद्ध कर अशी परिस्थिती आहे. dhananjay munde यांच्या विरोधामध्ये जर पुरावा सापडला तर devendra fadanvis dhananjay mundeवर कारवाई करायला सुद्धा मागे पुढे बघणार नाहीत. ज्याप्रमाणे सुरेश धस बोललेले आहेत की तो खोक्या जो आहे त्या खोक्याचा माझा काही संबंध नाही, असेल तो माझा कार्यकर्ता पण माझ्या माघारी तो काय धंदे करतो मला काय माहीत. त्याप्रमाणे जर dhananjay munde बोलले हो आहे walmik karad माझा कार्यकर्ता, माझा माणूस, माझ्या माघारी काय धंदे करतो मला काय माहिती, सुटू शकतात ना बाहेर. बेनिफिट ऑफ डाऊट जो आहे तो फक्त धसांनाच मिळणार का, मुंडेंना मिळणार नाही का? आणि मुंडेंना वाचवून devendra fadanviसांना काय कमवायचंय? devendra fadanvis यांचा काय फायदा आहे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष dhananjay munde यांना वाचवण्यामध्ये? अहो, dhananjay mundeला वाचवायचंच असेल तर अजितदादा प्रयत्न करतील ना. या राज्याला दोन उपमुख्यमंत्री आहेत, एक मुख्यमंत्री आहे, मात्र येऊन जाऊन सतत devendra fadanvisच मनोज जरांगेंना दिसतात आणि म्हणून manoj jarange कायम devendra fadanvis यांनाच टार्गेट करतात. हे राजकारण नाही तर काय? ज्याप्रमाणे एस आय टीने दिवसरात्र एक करून walmik karad आणि संतोष देशमुख या प्रकरणाचा छडा लावलेला आहे, त्याचप्रमाणे हे जे वाळू माफिया आहेत ना बीडचे सगळे, या वाळू माफियांच्या जीवावर यांच्या पैशांवर जे आंदोलनाआडून राजकारण सुरू होतं ना, त्याचा सुद्धा आता एस आय टीने छडा लावणं गरजेचं झालेलं आहे. असे अनेक खोक्या आणि बोक्या या बीडमध्ये फिरतायत, असे अनेक खोक्या बोक्या वाळू माफिया बनून फिरताय. एक छपरी माणूस जो दरिद्री अवस्थेमध्ये होता दोन वर्षांपूर्वी, अचानक त्याच्याकडे सव्वीस डंपर कसे काय आले?
खेडकर का खेडेकर नाव आहे ना मेवण्याचं, जरांगेंच्या, मेवणे मेवणे मेवण्यांचे पाहुणे फरार आहेत सध्या, सॉरी तडीपार आहेत सध्या, आणि त्यासाठी यांचा सगळा हा जळफळाट चालू आहे. काहीही करून मेवण्यावरच्या केसेस परत घ्यायला लावायच्या त्यांना, म्हणून रोज उठून देवेंद्र फडणवीसला टार्गेट करणं सुरू आहे. हे राजकारण नाहीये तर काय? manoj jarange यांना आता कल्पना आलेली आहे की आपल्या मागची जी गर्दी आहे ती ओसरलेली आहे केव्हाच. पाच वर्ष आता आपल्याला फक्त असंच बोंब मारायची आहे. त्यामुळे आता हे फक्त प्रकरण शोधताय, नवीन नवीन प्रकरणांमध्ये कसं कधी एकदा फडणवीसांना गो गो नाव घेऊन गोवण्यात येईल यासाठीच यांचा आता सगळं अट्टहास चालू आहे आणि ही सगळी उठाठेव चालू आहे यांची. पण लोक इतके बावळट राहिलेले नाहीयेत ना, लोकांना सुद्धा आता कळायला लागलेलं आहे आणि म्हणूनच लोकांची यांच्या मागची जी गर्दी आहे ती कमी झालेली आहे. हे यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे. आंतरवली सराटीमध्ये आता पत्रकारांनी जाणं बंद केलेलं आहे कदाचित. दिवसातून दहा वेळा यांचे बाईट येत होते, आता दहा दिवसातून एकदा येत आहेत. ते सुद्धा कधी जेव्हा हे धनंजय देशमुख यांना भेटता किंवा स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या बाबतीत बोलतात तेव्हा. आता परत यांनी म्हणे उपोषणाचं अस्त्र बाहेर काढायचं ठरवलेलं आहे. एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस उपोषण करायचं आणि पंचवीस दिवस हॉस्पिटलमध्ये भरती होऊन राहायचं, हे कुठलं उपोषण आहे? अर्थ आहे का या उपोषणाला तरी काही? सलाईन लावून तुम्ही उपोषणाला बसता, काय म्हणावं या गोष्टीला? असं हरकत नाही, ज्याला जे करायचंय त्यानं करत राहावं. मात्र संतोष अण्णा देशमुख हे जे प्रकरण आहे, ही जी क्रूर घटना आहे, किमान याचं तरी राजकारण होऊ नये एवढीच आमची साधी अपेक्षा जी आम्ही व्यक्त करून दाखवली मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून. यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला पण असंच वाटतंय का की आता हे manoj jarange अति करू लागलेले आहे आणि विनाकारण आता स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या या एकंदर प्रकरणामध्ये देखील आता हे राजकारण करायला लागलेले आहे? नाहीतर यांना काही गरजच नव्हती हे असले विधानं करत बसायची. सरकार सरकारचं काम करतंय, यंत्रणा यंत्रणांचं काम करतायत, अधिकारी अधिकाऱ्यांचं काम करतायत, हे मात्र रोज काहीतरी नवीन अफवा पसरवतायत. यांच्याकडे जर पुरावे आहेत dhananjay munde यांच्या विरोधातले, हे जर इतकं ठामपणे म्हणतात की dhananjay munde याला फाशी द्या, सादर करा ना पुरावे. आणि नाही आहेत तुमच्याकडे पुरावे तर शांत बसा. कमाल आहे. विचित्र वागण्याची आपल्याकडे एक आता नवीन परंपरा सुरू झालेली आहे, एक नवीन आता फॅशन स्टार्ट झाली ती आपल्याकडे. काही झालं की त्याच्यावर मत व्यक्त करायचं, रेटत राहायचा तो मुद्दा, कायम सतत तो मुद्दा चर्चेमध्ये ठेवायचा.
dhananjay munde यांना जर खरंच शिक्षा झाली नाही किंवा क्लीन चिट मिळाली या प्रकरणामध्ये आणि त्यांनी जर अब्रू नुकसानीचा दावा ठोकला यांच्यावर, तर त्यांना कितीच्या भावात पडेल ते. त्यामुळे पुरावे नसताना आपण एखाद्यावर आरोप करणं हे चुकीचं आहे. जरांगे हे आधीच अशा अनेक गोष्टींमुळे गोत्यात आलेले आहे आणि अजून यांचा पाय खोलाकडेच चाललेला आहे, हे यांच्या वागण्यातून वारंवार सिद्ध होतं. बघूया पुढे अजून काय होतंय ते. लवकरात लवकर फास्ट ट्रॅकमध्ये आता हा खटला चालावा आणि दोषींना लवकरात लवकर कठोरातली कठोर शिक्षा व्हावी हीच प्रभू श्री रामाकडे आमची प्रार्थना आणि विनंती. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत. ज्येष्ठांसाठीची औषधांची योजना आणि शालेय विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या खर्चाच्या बाबतीतली एक योजना, म्हणजे त्यांचा खर्च कसा कमी करता येईल आपल्याला, यासाठीची एक योजना, एक उपक्रम आपण राबवायला सुरुवात केलेली आहे. यातली सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला व्हॉट्सअप वरून देऊ, तेव्हा double eight double five zero double nine eight four three या प्रपंच परिवाराच्या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला व्हॉट्सअप करा. प्रपंच Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून या ज्या योजना आपण राबवत आहोत त्याला तुमचा हातभार लागेल. तुमचं सहकार्य आणि पाठिंबा, आशीर्वाद आम्हाला अत्यंत गरजेचे आहेत, तेव्हा ही मेंबरशिप आवर्जून घ्या. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.